कॉलेजमध्ये असताना एक खूप मुलांचं मी बघितले की ती सतत जे आपला पार्टनर आहे तो बदलत असतात. म्हणजे चाललं आहे का मला नेमकं ते कळत नाही. म्हणजे ही बेस्ट फ्रेंड, ही फ्रेंड, ही माझी गर्लफ्रेंड किंवा ही माझं मी पुढं जाऊन तिच्यावर लग्न करणार अशी फ्रेंड. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही. हां, तुमची फ्रेंड असू दे ठीक आहे, पण तुमची गर्लफ्रेंड असताना तुमचं बेस्ट फ्रेंडची काय गरज आहे असं मला तरी वाटते. कारण जेव्हा आणि एक गोष्ट मी तुम्हाला खरोखर सांगतो, जर तुम्हाला खरोखर अशी जर व्यक्ती मिळाली असेल की जी खरोखर तुम्हाला पुढं जाऊन तिच्यावर तुम्ही लग्न करू शकता किंवा जर तिच्यावर जाऊन पुढं जाऊन तुम्ही लग्न करणार आहात, जर अशी व्यक्ती जर तुमच्याकडे मिळाली असेल किंवा जर तुमच्या मनात तशी भावना असेल की हां हीच व्यक्ती आहे आणि मला या व्यक्ती जाऊन मला पुढे जाऊन लग्न करायचं आहे, तरच तुम्ही रिलेशनशिपमध्ये जा, अन्यथा अजिबात जाऊ नका असं माझं तरी स्पष्ट मत आहे. कारण खेळण्यासाठी बाकीचे खूप काही खेळ आहेत, पण एखाद्याच्या भावनाशी अजिबात खेळू नका. कारण जेव्हा ती व्यक्ती जाते तेव्हा खूप म्हणजे आपण कुठलंच राहत नाही आणि खूप म्हणजे खूप त्रास होतो. त्यामुळे आणि मेन म्हणजे माझं तरी तुम्हाला स्पष्ट मत सांगतो, मुलगी आणि एखादी स्त्री हिच्याशी कधीही, यांच्या भावनाशी कधीही खेळू नका, कारण त्यांचा श्राप खूप वाईट असतो. त्या श्रापपासून आपण घाबरलं पाहिजे. खरोखर सांगतो, ही खरोखर गोष्ट आहे. कारण जेव्हा त्या श्राप द्यायला चालू करतात तेव्हा होत्याचं नव्हतं होतं आणि माणूस इथनं डायरेक्ट इथं येत्याला मी स्वतः बघितला. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे एवढ्या चांगल्या यानं की आणि कॉलेजमध्ये जास्त मुलांकडून होतं की ही नाही तर ती, ती नाही तर ती. अरे आपण माणूस आहे, आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला देवानं विचार करण्यासाठी बुद्धी दिली आहे. आपण काय रस्त्यावरची कुत्रे आहे का सांगा की रस्त्यावरची कुत्री कशी असतात, ही नाही तर ती, ती नाही तर ती. आणि 10 ठिकाणी तोंड मारायला आपण रस्त्यावरची कुत्रे तर नाही आहेत ना रे. आपण एकच आहे, माणूस आहे, आपण एकच आहे, एकच व्यक्ती ठेवायची असं माझं मत आहे. जेव्हा आपण आपल्याला खरोखर जर ती व्यक्ती सापडते की बाबा हां आपण हिच्यावर आपलं पूर्ण आयुष्य काढू शकतो, तरच तुम्ही रिलेशनशिपमध्ये या. जर तुम्हाला असं जर वाटत असेल आणि जर तुम्ही मुलींशी खेळायला चालू केला भावनांशी की ही नाही तर ती, किंवा एकाच, मी असं बघितलं एकाच बरोबर 4 जणींबरोबर चालू आहे, एकाच बरोबर 5-6 जणींबरोबर चालू आहे. अरे चाललंय काय जगात, चाललंय काय? म्हणजे खूप सारे मी रिलेशनशिप बघितलेत, एक रिलेशनशिप बघितलं आहे, एक फ्रेंडशिप बघितलं आहे किंवा एक बेस्ट फ्रेंड बघितलं आहे. बेस्ट फ्रेंडचं तर एक ट्रेंडच चालू आहे. किंवा मी फ्रेंड्स विथ बेनिफिट, अरे फ्रेंड्स विथ बेनिफिट मी ऐकलं, माझं डोकंच फिरलं. अरे म्हणजे आणि तुम्हाला एक सांगू का, एक मुलं अशी स्वतः म्हणतात की ती व्यक्ती समोरून यायला तर आम्ही का करू? अरे खरं तुला बुद्धी आहे का नाही, तुला अक्कल आहे का नाही? आपण काय वागावं, आपण कसं वागावं, आपल्याला काहीतरी आपल्या घरातल्यांनी संस्कार दिलेत का नाही, का त्यांच्यासारखंच त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे का नाही? जर ती व्यक्ती समोरनं जर तुला काहीतरी चान्स देत असेल तर आपल्याला अक्कल पाहिजे ना, आपण ती गोष्ट करायची का नाही, आपलं कॅरेक्टर आपण ठेवलं कसं पाहिजे. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे कॅरेक्टर. जर तुम्ही कॅरेक्टर एकदा लूज केला ना तर तुम्ही स्वतःला नजरेत पण स्वतः तुम्ही बघू शकणार नाही.
आणि माणसानं चारित्र्य हे सांभाळलंच पाहिजे. जर त्या व्यक्तीला, पुढच्या व्यक्तीला अक्कल नसेल तर आपण त्यांना अक्कल शिकून दिली पाहिजे. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे जर ती व्यक्ती करत असेल तर आपल्याला तेवढी अक्कल पाहिजे की आपण ती गोष्ट करायची का नाही ते. त्यामुळे अजिबात या गोष्टी करू नका, या गोष्टी खूप फालतू आहेत. त्यापेक्षा स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या पर्सनॅलिटीकडे लक्ष द्या. जर ती व्यक्ती करत असेल तर तुझं तुझ्या संघ म्हणायचं आणि सोडून द्यायचं. जर ती व्यक्ती आपल्याला तशा नजरेने जर खाली पाडत असेल तर त्या व्यक्तीपासून अजिबात लांब व्हा, कंप्लीट डिस्कनेक्ट व्हा, नंबर ब्लॉक करून टाका, तिच्यावर बोलू पण नका. जर ती मुलगी आपल्याला खरोखर जर तशा नजरेनं खाली पाडत असेल तर. आणि एक गोष्ट सांगतो, जर ती म्हणली की नाही आपण तर काही बाकीचं करायचं तर बाकीचं करूया, ते करायचं नाही तर बाकीचं करूया. अरे पण मला एक सांग, साधी गोष्ट आहे की जर तुला पुढं जाऊन माहीत आहे की आपण त्या व्यक्तीबरोबर फ्युचर बघत नाही आहे किंवा आपण त्या व्यक्तीवर पुढं काय होणार नाही, फक्त तू ते काहीतरी त्या क्षणासाठी किंवा हवस किंवा तुला पण ते पाहिजे असते ना की बाबा हे असं व्हावं सगळं, ह्याच्यात व्हावं, किंवा चार चौघात तू उठून दिसण्यासाठी किंवा चार चौघात सांगण्यासाठी ही माझी गर्लफ्रेंड आहे किंवा ही माझी बेस्ट फ्रेंड आहे असं सांगण्यासाठी तुझी आत्ता पावलं उचलायलास ना, ते पुढे जाऊन तुला पश्चातापाची खरोखर ही वेळ आणू शकते. त्यामुळे भावा आत्ताच सुधर, आत्ताच सांगतो, हीच वेळ आहे. घ्यायचं असलं तर चांगलं घे, कर्माला घाबरलं पाहिजे माणसानं, कारण कर्म, परिस्थिती आणि कर्म अशी काय काय उत्तरं देते ना भाई, पूर्ण निकामी करून टाकते. त्यामुळे आत्ताच सुधर आणि आत्ताच घाबर. राधे राधे.